ते काम चाललं होतं. विशेष करून तुम्ही जर बघितलं असेल, हा नरखेड सगळा जो परिसर आहे, मग नरखेड आलं, त्या ठिकाणी बोहरे आलं, डिकसळ आलं, वाळूज आलं, देगाव आलं, त्यानंतर एकुरके आलं, भैरवाडी, मनगोळी, हे सगळी जर गावं बघितली, हिंगणी, ह्या भागाकडं अनेक वर्ष दुर्लक्ष केलं गेलं. मी या भागाचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर घाटणे बॅरेज अडवण्यापासून काम सुरू झालं, मलिकपेठचा बंधारा त्या ठिकाणी केला. हे ठळक सांगतोय, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष हे कामं प्रलंबित ठेवली गेली. त्यामुळं आता तर मी झेडपी सदस्य असताना एवढं करू शकलो. आज आमदार त्या ठिकाणी आमच्या विचाराचा त्या ठिकाणी आम्ही निवडून आणलेला आहे. निश्चितपणे काही तांत्रिक गोष्टीमध्ये अडचणी आहेत, आमदार तुतारीच्या चिन्हावर आलेले आहेत, सरकार महायुतीचं आलेलं आहे. मी स्वतः आता सत्ताधारी पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे आणि अशा परिस्थितीतही लोकांनी जो पाठिंबा दिला आहे त्या पाठिंब्याचा आम्हाला त्या ठिकाणी अजिबात विसर पडलेला नाही. आणि हे जे विरोधक काही जे बोलतात, पहिल्यांदा त्यांनी चाळीस वर्षात काय केलं या तालुक्यासाठी, मग जर विकास झालाच नाही म्हणजे ह्याचा अर्थ विरोधकांनी हे मान्य केलेलं आहे की त्यांच्या चाळीस वर्षामध्ये ह्या तालुक्यामध्ये कुठलंही विकासाचं काम झालेलं नाही. चार हजार कोटी रुपयाचा निधी ह्या तालुक्यामध्ये आणला गेला असं सांगितलं जात होतं. ते चार हजार कोटी रुपये कुठं आहेत? ह्या पुलाचे कटडे तरी नीट झालेत का बघा. बोहऱ्याच्या पुलावरचे कटडे झालेत का? बोहऱ्याला साधी इष्टी नाही. रस्त्याची काय अवस्था आहे तुम्ही आता फिरताना बघताय. मग चार हजार कोटी गेले कुठं, हा देखील प्रश्न आहे. या ठिकाणचे आपले जुने लोक जे आहेत ते ठेकेदारी करण्यामध्ये व्यस्त आहेत, स्वतः ठेके घेतलेले आहेत. या मोहोळ तालुक्याच्या माध्यमातून सरकारच्या पैशातून स्वतःची पोटं भरण्याच्या करता ठेकेदारीच्या माध्यमातून ह्या तालुक्यामधून फक्त पैसे उपसायचं काम चाललेलं आहे. आम्ही जमिनीवर राहून लोकांच्या सेवेकरता लोकांच्या करता काम करतो.
दादा, विजयराज डोंगरे आज दौऱ्यात दिसले, ते ना कुठेतरी नाराज असल्याची चर्चा होती आणि त्यांचे राजकीय आपले जे विरोधक आहेत त्यांच्याबरोबर गुप्त बैठक झाल्याची देखील या मतदारसंघात चर्चा होती, तर आज ते दौऱ्यात दिसले.
ते दौऱ्यात आज सगळ्याच्या आमदारांच्या सोबत तेही होते, मी होतो, मानाजी बापू त्या ठिकाणी होते, चरणराज चौरे त्या ठिकाणी होते. त्यामुळं विरोधकांना जे काही बोलायचं ते बोलू द्या. आम्ही सगळेजण जे आहोत ते लोकांच्या सोबत आहोत, लोकांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्याबरोबर आहोत. आज शेतकरी अडचणीत आहे, त्यामुळे या राजकीय गोष्टीला आणि राजकीय भाषेला काही महत्त्व नाही.
अ, म- जनतेतून असं म्हटलं जातंय की आम्हाला भेटायला गोपाळपूरला जावं लागतोय, पण आमदार साहेबाचं कार्यालय कुठं मोहोळमध्ये दिसत नाही, म्हणून आम्ही समस्या कोणाकडे घेऊन जायचं?
हे पहा की आज पूर्वीचा आमदार तर इंदापूरचा होता, बरोबर आहे.
हम्म.
लोकांना इंदापूरला जायला लागत होतं. आठवड्यातनं कधीतरी पंधरा दिवसातनं एका दिवशी रेस्ट हाऊसला यायचे. ठराविकच एक कंपू असायचा जो त्यांना घेरलेला असायचा आणि त्यांच्याच लोकांची तेवढीच कामं फक्त व्हायची. परंतु आता आमदार गोपाळपूरला म्हणजे आपल्या शेवटी मतदारसंघातच आहेत, पंढरपूर तालुक्यातच आहेत. आपल्या या मतदारसंघाचा जो परिसर आपला पंढरपूर, मोहोळ आणि उत्तर सोलापूर असा तो परिसर आहे आणि आपल्याला काही गोपाळपूर पण काही फार लांब नाही. ह्याच्याशिवाय मी स्वतः तुम्ही सगळेजण पाहताय, मी दररोज त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आठवड्यातले चार दिवस माझ्या घरी मोहोळमध्ये माझ्या सावली बंगल्यावर उपलब्ध असतो. लोकांची कामं त्या ठिकाणी एवढी गर्दी असते माझ्याकडं, त्या ज्या अर्थी गर्दी असते त्या अर्थी लोकांची कामं होतात, म्हणूनच ती गर्दी असते. प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोकं त्या ठिकाणी येत असतात. त्यामुळं मुळात असं आहे की काम होण्याला महत्त्व आहे, कोण कुठं बसून कामं करतो याला महत्त्व नाही.